Audio Jungle.
मतदारसंघाच्या विकासाबरोबरच बचत गटांच्या महिलांचा आर्थिक विकास सौ. पुष्पाताई काळे. बचत गटाच्या महिलांना तेहतीस लाखाचे धनादेश वितरण. कोपरगाव मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधताना आमदार आशुतोष काळे यांनी सर्वच घटकांचा विकास केला असून बचत गटाच्या महिलांचे आर्थिक सक्षमीकरण व महिलांना स्वावलंबी करण्यासाठी बचत गटाच्या महिलांचा देखील आर्थिक विकास झाला असल्याचे प्रतिपादन गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शनी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ. पुष्पाताई काळे यांनी केले आहे. याप्रसंगी श्रीमती रमाबाई पहाडे, राष्ट्रवादीच्या महिला शहर अध्यक्षा सौ. प्रतिभा शिलेदार, सौ. स्वप्नजा वाबळे, बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर सुरेंद्र यादव, कृषी अधिकारी नितीन देसळ, माजी नगरसेविका सौ. माधवी वाकचौरे तसेच विविध महिला बचत गटांच्या अध्यक्षा, उपाध्यक्षा, सचिव, सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपलं खूप दिवसाचं चाललं होतं की कर्ज वितरण घेऊ म्हणून, आणि मला आता साहेबांशी माझी भरपूर चर्चा झाली. साहेबांनी कबूल केलेलं आहे का आपण जे आवश्यक ते का कागदपत्राची पूर्तता पूर्तता आम्ही करून घेऊ त्यांच्याकडनं आणि त्यांना कर्ज वितरण करत करत जाऊ. जसं कर्ज वितरण त्यांनी केलं आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण कर्ज जर फेडलं तर आपल्याला पुढच्या वेळेला कर्ज मिळायला अडचण येणार नाही. आणि मी साहेबांना महिलांच्या वतीने ग्वाही देते, कारण आम्ही महिला काटकसरी असतो, थोडंसं एक चपाती कमी खाऊ पण कर्ज लवकर फेडू, कारण मग नवीन कर्ज घ्यायला आपल्याला सोयीचं जाईल. आणि साहेबांना मी हे सांगते की आम्ही असं बुवा कुठल्या जाती धर्माचा कशाचा विचार न करता सगळ्यांसाठी आम्ही मदत करत असतो. आणि याच्यामध्ये म्हणजे बँकेच्या आणि माझ्या महिला बचत गटाच्या बायकांच्या मध्ये मी आहे आणि माझ्या थ्रू मी महिलांना तुमच्या तुमच्यापर्यंत आणून त्यांना कर्ज मिळवून द्यायचा प्र प्रयत्न करत असते. आणि माझ्या प्रयत्नाला हे जरा म्हणजे जवळजवळ सव्वा कोटी रुपये म्हणजे फार भरपूर मोठी रक्कम झालेली आहे आणि ती कोपरगावात फिरती झाली, त्याच्यामुळे कोपरगावच्या लोकांचं राहणीमान सुधारायला मदत होते आणि महिलांना पण मदत होते आणि महिलांचा हातभार लागतो. म्हणजे महिलांना वाटतं का आपण काहीतरी करायला पाहिजे आपल्या संसारासाठी. आता ह्या संसारासाठी करता करता ह्या दहा जणी म्हणा पंधरा असतील, ह्या पंधरा संसार सगळ्यांच्या ह्याच्यामुळे उभे राहत आहेत, त्याचा मला अत्यंत अभिमान वाटतोय. आणि माझं हे काम मी सतत चालू ठेवेन. आणि तुम्ही म्हणजे तुम्ही जरी बदलून गेले तरी पुढच्या साहेबांना आमच्यासाठी रेकमेंडेशन देऊन ठेवत जा. का प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळातर्फे कोणीही आलं तर त्यांना बचत गटाचे काय तुमची पूर्तता करायची असेल ते करून घ्यायचा आणि आम्हाला ब पैसे मिळवून द्यायचा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि तुम्ही इथे आल्या आणि पैसे म्हणजे कर्ज वितरणसाठी आणि तुमच्या जे नवीन नवीन व्यवसाय आहेत तर ते माझ्याकडे नोंदवून ठेवा का तुम्ही काही नवीन व्यवसाय केलेत का, म्हणजे अजून नवीन बचत गट झाले का त्यांना मला प्रोत्साहन द्यायला बरं होतं, बघा ह्या महिला असं करतायत, तुम्ही पुढे चला, काहीतरी करा.
कारण आज बावीस वर्षापूर्वी मी मागे पाहते वळून त्यावेळी मला लक्षात येतं की बावीस वर्षापूर्वी महिला बचत गट तयार करायच्या नावाने भीत घाबरत होत्या. त्या म्हणजे आम्हाला शंभर रुपयाचा बचत गट करता येत नाही आणि आता पाचशे रुपयाचा बचत गट लीलया महिला करतायत, त्याचा मला खूप अभिमान वाटतोय. त्या शंभर रुपयाच्या बचत गटासाठी त्या पंचवीस पंचवीस रुपये माझ्याकडे द्यायच्या. मला म्हणायच्या पंचवीस पंचवीस रुपये घ्या आणि महिन्याचे शंभर रुपये पुरे झाले का मग माझे पैसे तुम्ही बचत गटात टाकत जा म्हणून. आपण तशी पण सुरुवातीला सुरुवात केलेली, या ताईंना आश्चर्य वाटेल, खरोखर तशीच परिस्थिती होती सुरुवातीला. महिलांना बचत गट कसं म्हणजे काय असतं ते पण समजत नव्हतं महिलांना. म्हणजे एकेका वेळेला आम्ही आठवड्यातून दोन दोन तीन तीन चार चार मिटिंगा घ्यायचो. तुम्हाला जेव्हा सोय सोयीचं असेल त्यावेळेला येऊ आम्ही तुम्हाला सांगायला, तुम्ही दहा जणी असतील तरी चालते, तुम्हाला दहा जणींना मी येऊन सांगेल असं मी त्यांना सांगायचे. आणि मग त्यांना बचत गट काढायला लावायचे. तर साहेबांशी बोलताना साहेबांनी सांगितलं तर कोपरगाव तालुक्यामध्ये बचत गटाचं भरपूर मोठं जाळं पसरलेलं आहे आणि भरपूर महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहायला आणि त्यांचं घराची जी परिस्थिती ती सुधारायला मदत करत होते. आणि तुम्ही इथे आल्या कर्ज वितरणाला घ्यायला, तुम्ही तुमचे ते सगळे चेक्स घ्यायला आल्या, त्याच्याबद्दल मी तुमचे अत्यंत आभारी आहे. आणि आता आपण बाकीच्यांचे कर्ज वितरणाचं हे करू प्रोसेस. आणि धन्यवाद, अशा साथ द्या.
तर सर्वांना सर्वप्रथम बँक ऑफ इंडियातर्फे आणि माझ्यातर्फे सर्वांना नमस्कार. थोडक्यात बचत गटाची थोडीशी माहिती देतो मी. तर आपल्या बँक ऑफ इंडिया कोपरगाव शाखेकडून महिला बचत गटांना आतापर्यंत जवळजवळ एप्रिलपासून पंच्याहत्तर बचत गटांना कर्ज वितरण केलेलं आहे. ती रक्कम जाते जवळजवळ एक कोटी पंचेचाळीस लाखापर्यंत एप्रिलपासून ते आज तागायत आणि अजूनही यापुढे कर्ज वितरण ते चालूच आहे. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक या या ठिकाणी अभिमानाने सांगतो की या गटापैकी एकही कर्ज खाते किंवा कर्ज गट थकीत नाही.
मॅडमची बाईट घ्यायची का भाषण घ्यायचं? बाईट घेऊ ना, बोलताना म्हणे.
एकाही गटाला कधी फोन करण्याची आवश्यकता पडली नाही की तुमचा हप्ता थकीत आहे किंवा तुमचा हप्ता या वेळेला भरला गेला नाही, लवकर भरावा, असं कधी फोन करण्याची आवश्यकता पडली नाही. तर ही एक खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आम्ही गटाला कर्ज, कुठल्याही गटाला कर्ज नाकारत नाही. काही टेक्निकल गोष्टी असतील तर त्या थोड्याशा त्या म्हणजे नियमात धरून त्या पुढे आपल्याला पुढे जावं लागतं. पण जे गट नियमात बसत आहेत त्यांना पूर्णच कर्ज वितरण होत आहे आणि त्याचा जे उपयोग करतो आपण महिला, त्याही चांगल्या प्रकारे करतायत. बऱ्याचशा महिला म्हणजे स्वतःच्या पायावर उभा राहिल्यात. आज यावरूनच आपल्याला दिसतं की जे जेणेकरून ते स्वतःचा उद्योग व्यवसाय चालू करतात, जे घरगुती उद्योग असतील, मसाला पापड म्हणा, लोणचं, जे इतर काही व्यवसाय असतील ते चांगल्या प्रकारे चालू आहेत आणि यापुढे चांगल्या प्रकारे बँक ऑफ इंडियाच्या साहाय्याने आणि प्रियदर्शिनी इंदिरा महिला बचत गटाच्या साहाय्याने चांगल्या प्रकारे होईल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो तुम्हाला सर्वांना की बँक ऑफ इंडिया कोपरगाव शाखेकडून कसलंही अर्थसहाय्य तुम्हाला कमी पडू दिलं जाणार नाही. तुमचा कुठलाही वैयक्तिक कर्ज वितरण असो किंवा गटाचंही कर्ज वितरण असो, तुमचा जर व्यवसाय जर वृद्धिंगत झाला, मोठा झाला, तर तुम्हाला ते वैयक्तिक व्यवसायासाठी पण बँक ऑफ इंडियाकडून कर्ज वितरण दिलं जाईल. त्याच्यामध्ये पापड उद्योग असेल, कुठल्या मशिनरी तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्याच्या अंतर्गत तुम्हाला कर्ज वितरण दिलं जाईल. आणि त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा ज्या योजना आहेत, शासकीय योजना, आता ज्या बऱ्याचशा योजना महिलांना बऱ्यापैकी माहिती पण नसतात, तर कधी पण निसंकोचपणे बँक ऑफ इंडियामध्ये येऊन तुम्हाला कुठल्याही योजनेची माहिती लागली तर आमचं दरवाजा सतत उघडा आहे तुमच्यासाठी. हे असं नका समजू की ते सांगतील का, आपल्याला त्यांना विचारता येईल का. तुम्हाला जे विचारता येते ते तोडकं मोडकं विचारायचं, आम्ही सांगू तुम्हाला, प्रत्येक माहिती दिली जाईल. त्याच्यामध्ये कुठलीही म्हणजे किंतु परंतु राहणार नाही किंवा शंके शंका राहणार नाही कुठल्याही कोणाच्याही मनामध्ये. आणि याच्यामध्ये मध्यस्थांचं वगैरे कुठलंही हे नाही, तुम्ही डायरेक्ट बँकेकडून तुम्हाला कर्ज वितरण राहील, त्याच्यामध्ये पण पारदर्शक राहील प्रत्येक कर्जामध्ये, अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि तुम्हाला सर्वांना या आम्हाला या ठिकाणी बोलवलं, हे कर्ज वितरण केलं.